नमस्कार, माझे नाव पूर्वी महादेव घारगे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा Rahanal. ब- मी महान वाचन स्पर्धा याच्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे मी एकलव्य. माझ्या पुस्तकांचे लेखकाचे नाव आहे डॉक्टर आलेंगावकर. हे पुस्तक अतिशय सुंदर आहे आणि यात अ, हे पुस्तक वाचल्यानंतर खूप असं मन प्रसन्न होतं. अ, याच पुस्तकाचा सारांश असा की आत्मविश्वासाप्रमाणे धाडस ही सुद्धा एक माणसाची शक्ती आहे. या शक्तीला आपण अ, शत्रूसमोर नेलं तर शत्रू बघता क्षणी पळून जाईल. ज- म- म्हणून अ, धैर्य, धाडस, आत्मविश्वास आपल्याकडे पाहिजे. या धाडसामुळे माणसं किती मोठी झालेली आहेत आणि हेच धाडस आपल्याला पुढे घेऊन जगायचं आहे. अ, जसं हालीने एका वाघाशी सामना केला होता, तसंच आपल्याला को- कोणते तरी काम दिले तर ते आपण आत्मविश्वासाने पार पाडणार असं बोललंच पाहिजे. म्हणून अ, सगळ्यांना मी हेच सांगते की तुम्ही हे गुण घ्या. धैर्य, आत्मविश्वास, मनन, चिंतन यातला जरी तुम्ही एक तरी गुण घेतला तरी तुम्ही खूप मोठे व्हाल. आणि मी एवढंच सांगते की याच पुस्तका ह्या पुस्तकामधले हे माझं वर्णन आहे. धन्यवाद.